आमदारांनी सांगितलं की ही लढाई शिवसेना भाजपची नाही आहे, तरी खडसे परिवाराची आहे. आणि खडसे परिवाराची लढाई आहे म्हटल्यानंतर खडसे परिवाराचा एक घटक म्हणून मला या मैदानात उतरणं आता स्वाभाविक आहे. नाहीतर मी आत्तापर्यंत या निवडणुकीमध्ये कुठेही तुम्हाला दिसलो नाही. पण आता मला वाटतं की राहिलेल्या 3 दिवसामध्ये याच्यामध्ये जसा वेळ मिळेल तसा मी या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहे. आपल्या सर्वांच्यासाठी मी एवढ्याचसाठी उभं राहिलेलो आहे की मी मागे आमदारांचे अनेक प्रश्न विचारलेले पाहिले, ते आता मी असं समजतो की हे प्रश्न खडसे परिवाराला विचारले की तुम्ही काय केलं. तर मी आमदारांना फक्त प्रश्न विचारणार आहे, त्याचे उत्तरं त्यांनी द्यावेत. बाकी तर राजकीय टीका टिप्पणी फारशी मी करणार नाही. पण मला आमदारांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही नेहमी म्हणता की या विकासासाठी काय केलं आमच्या शहरामध्ये, किंवा रक्षाताईने काय केलं, किंवा खडसे परिवाराने काय केलं. मुळामध्ये असं आहे की खडसे परिवार म्हणता तुम्ही, भारतीय जनता पार्टीचा मी शिलेदार होतो आणि आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. खरं म्हणजे ज्या निवडणुकीच्या निवडणुका सुरू आहेत, हे नगर परिषदच माझ्या काळात मी निर्माण केली. हे नगर परिषद निर्माण केली नसती तर कदाचित ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला सहभागी व्हावं लागलं. काय केलं तर नगर परिषद निर्माण केली. विकासासाठी पैसा मोठ्या प्रमाणावर आम्ही आणला, पण आमदारांनी त्याला प्रत्येक ठिकाणी स्टे आणला. आता या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेसाठी 32 कोटी रुपयाची योजना आम्ही मंजूर केलेली आहे. 32 कोटी 14 लाख.